नमस्कार, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे धूप. तर ही फुले ना माझ्या देवघरात मी रोज पूजेला ठेवलेली फुलं होती आणि ही वाळून मी आता ह्याचं ना धूप बनवणार आहे. तर धूप बनवण्यासाठी मी घेतले इथं कोळसा आणि ही गुगळ आहे, ही भीमसेनी कापूर आहे आणि ही उद आहे आणि 2 चमचे तूप लागणार आहे मला ह्याच्यासाठी. तर मी आता हे जे कोळसा आहे ना तो मी थोडासा बारीक करून घेणार आहे मिक्सरमधनं. तर चला आता मी मिक्सरमधनं हे बारीक करून घेते कोळसा. हे कोळसा आता मी बारीक करून घेतला. आता ही सगळी फुलं मी अशीच बारीक करून घेणार आहे मिक्सरच्या भांड्यात. माझं मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळं मी अर्धी अर्धीच बारीक करणार आहे. हे गुगळ आहे तर हे थोडंसं हे मिक्सरमध्ये न काढता मी ह्याला आहे ना थोडंसं ठेचून घेणार आहे अगोदर, कारण हे मोठे मोठे खडे आहे ना असे, हे मिक्सरमध्ये पटकन बारीक होत नाही, त्याच्यामुळं मी ह्याला अगोदर ठेचून घेणार आहे थोडंसं. तर चला आपण आता ठेचूया ह्याला थोडंसं. अशा प्रकारे सगळं ठेचून घ्यायचं हे, म्हणजे कसं मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं हे, त्याच्यामुळं थोडंसं असं ठेचून घ्यायचं ह्याला. हे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं. ह्याच्यातच मी आता थोडंसं हे ऊद पण टाकणार आहे. हे ऊद पण आहे माझ्याकडं, तर मी हे ऊद पण ह्याच्यातच ठेचायला टाकणार आहे. ऊद पण आपण दर गुरुवारी वगैरे कोळशावर जाळला ना तर खूप छान असतं, घरात पॉझिटिव्हिटी येते एक प्रकारची छान अशी. दर गुरुवारी तर मी तर नित्यनियमाने दर गुरुवारी जाळते. तुम्ही जाळता का कसं ते मला कमेंट करून सांगा. हे का हे आता असं बारीक झालंय. तर आता मी ह्याच्यात ना हे माझ्याकडं भीमसेन कापूर आहे, तुमच्याकडं मंगलमचा वगैरे कापूर असेल ना तरी पण तुम्ही घेऊ शकता. मंगलमच्या 4-5 वड्या घेऊ शकता. आता हे माझ्याकडं भीमसेन कापूर आहे म्हणून मी आता हे भीमसेन कापूर घेणार आहे. हा भीमसेन कापूर ना आपल्या हाताने असा चुरगळला ना, हो का कसं चुरगळला जातोय, तर असं चुरगळला ना तरी हा छानच आहे. पण थोडं मी मिक्सरमधनं तर काढणारच आहे, पण हो का बघा किती छान असा हाताने चुरगळला जातोय. ह्या भीमसेन कापराचे पण खूप फायदे असतात की घरात नुसता रोज कापूर जाळणं संध्याकाळच्या वेळेला, त्यांनी पण आपल्या घरात पॉझिटिव्ह वातावरण राहतं. हो का आता हे सगळा कापूर मी अशा प्रकारे बारीक करून घेणार आहे आणि नंतर मिक्सरला लावणार आहे. गुगळ, धूप आणि भीमसेन कापूर आणि ऊद हे सगळं मी बारीक करून घेतले मिक्सरमधनं. आता हे सगळं मी मिक्स करणार आहे. हे तिन्ही पण, हे कोळसा आहे बारीक केलेला आणि हे फुले आहेत बारीक केलेली. तर आता हे सगळं मी मिक्स करून घेणार आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवणार आहे मी हे सगळं. तर बघा असं हे एकदम ह्याचा छान असा आत्ताच हे मिक्स करतानाच एवढा छान स्माईल येतोय ना ह्याचा, एकदम मस्त असं त्या धूप भीमसेन कापराचा आणि गुगळाचा एकदम छान असा वास येतोय. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून आणखी एकदा फिरून घेते.
हे मिक्सरमधनं बारीक केले मी आता सगळं. आता मी ह्याच्यात घालणार आहे 2 चमचे तूप. तर तुम्ही बघू शकता हे माझं गावरान गाईचं तूप आहे. तुम्ही म्हशीचं वगैरे तुमच्याकडे जे असेल ते घातलं तरी चालेल. आणि मी ह्याच्यात आता हे मिक्स करते सगळं तुपाने छान असं एकदम. तुम्ही बघू शकता एकदम असं मस्त मिक्स करायचं आपलं. आणि ह्याच्यात मी आता ना साधं पाणी घालणार आहे. तुमच्याकडे गंगाजल नाही तर गोमतर असलं ना गाईचं तरी तुम्ही घालू शकता. आता माझ्याकडे गोमतर पण नव्हतं आणि गंगाजल पण नव्हतं, तर मी ह्याच्यात थोडंसं साधं पाणी घालणार आहे, थोडंसंच घालणार आहे, जेणेकरून आपला असा थोडासा गोळा तयार होईल ह्याचा. इथपर्यंत आपल्याला हे मळायचं आहे असं छान असं बघू शकता तुम्ही. असं थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, एकदम पाणी पण नाही घालायचं, जेणेकरून आपलं पातळ होईल असं. असं घट्टच मळायचं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून. माझ्याकडं पाणी गंगाजल नव्हतं म्हणून मी पाणी वापरते. हे बघा असं थोडं थोडं करूनच पाणी घालायचं ह्याच्यात, जेणेकरून गोळा तयार होईल. अशा प्रकारे ना घट्ट गोळा बनवून घ्यायचा. प्रकारे ना घट्ट गोळा मळून घ्यायचा ह्याचा, म्हणजे आपल्याला छान धूप बनवता येतात. का माझा कसा गोळा बनलाय, असा छान गोळा बनवून घ्या. हे बघा आता मी आहे ना ह्याचे छोटे छोटे धूप बनवून दाखवते तुम्हाला. छान गोळा तयार झालाय आपला. आता मी ह्याचे छोटे छोटे धूप बनवून दाखवते. हो का, असे छान असे एकदम असे छोटे छोटेच बनवायचे आणि छान बनतात असे. आपण विकत आणतो ना तसेच छान होतात एकदम. हे बघा, आणि मी कोळसा वापरला, तुम्ही गाईचं शेण पण वापरू शकता. माझ्याकडं गाईचं शेण नव्हतं म्हणून मी कोळसा वापरलाय. तुम्ही गाईचं शेण वापरू शकता, गोमतर वापरू शकता गाईचं. हे बघा असे छान होतात एकदम. अशाच प्रकारे मी सगळे करून घेते आता. तुटत नाही काही नाही, एकदम मस्त असे होतात. हे बघा आता अशाच प्रकारे मी सगळे करून घेते. हो का, छान झालेत. हे बघा माझे ना हे सगळे धूप करून झालेत इथं छान असे. मी सिंपलच बनवलेत, साधेच. तुम्ही ह्याचं कप धूप पण बनवू शकता. आणि हे आपण जे फुलं देवाची रोज वाहतो ना आपण देवाला, तर ते आपण रोज निर्मलला टाकून देतो. तर ते तसं न करता आपण वाळवून त्याचं धुपासाठी यूज करू शकतो. कारण आपल्याकडे सगळंच साहित्य असतं देवाचं, तर कापूर आणखीन धूप दीप ते, त्याच्यामुळं आपण हे धूप बनवू शकतो घरच्या घरी. तर आता मी बनवले ह्याला, आता मी 2 दिवस सुकत ठेवते आणि सुकल्यानंतर तुम्हाला दाखवते.
हे बघा, 2 दिवस झालं मी सुकायला ठेवले होते आणि छान असे सुकलेत. आणि आज बघा हे असं मी लावले तर ह्याचा किती छान असा सुगंध येतोय, एकदम मस्त. आणि आपल्या जे आपण फुलं टाकून देणार होतो त्याच्यापासून छान असं धूप बनले आणि छान वास येतोय. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.